सातारा जिल्ह्यातील राजे बागसवार हा दरगाह खटाव तालुक्यातील खातगुण येथे प्रसिद्ध आहे. सध्या इकडची यात्रा आहे आणि इकडची झाली की इस्लामपुरातील राजेबाग सवार यात्रा पाडव्याला असते, याची नोंद घ्यावी. तर आम्ही सध्या इथे खातगुणला निघालेलो आणि जाता जाता मस्त गाडी एन्जॉय केली. चौदा सीटर क्रुझर घेतली, कारण आमच्या सीटा सगळ्या मोठ्या आहेत.
आणि ह्यो आमचा ड्रायव्हर अक्षय.
आणि मस्तपैकी ड्रायव्हर आहे, गाडी छान आहे, तवेरा आहे, तुम्ही बुक करा. आम्हाला खूप चांगला सपोर्ट केला याने. त्यानंतर एन्जॉय करत आम्ही या दरगाहमध्ये सामील झालो. इथे भोई समाजाला प्रथम स्थान आणि मान सन्मान आहे, त्यामुळं आम्ही इकडे मस्तपैकी साडेपाच फुटी हे उदबत्तीने ओवाळली, तिकडचा आशीर्वाद घेतला, इथे स्थित केली आणि सह कॅम्प सह फॅमिली सह कुटुंब आम्ही या जत्रेचा आस्वाद घेतला. आता urus चालूच आहे, तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर छानपैकी घरातून आणलेलं जेवणाचा इथे स्नेह आस्वाद घेतला, मस्त मजा आली. त्याचबरोबर इकडचे आंबेही तोडले. आता इकडच्या आंब्याची चव तोडलेल्या चांगली आहे असं म्हणणं आहे, म्हणून एन्जॉय तोही केला. त्यानंतर आम्ही पुढल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हे लाटणं कसं केलं, यमाई मंदिर कसं आहे, हे सगळं सांगणार आहे, बघत राहा. आणि असेच ब्लॉग बघण्यासाठी Foodie sachinला फॉलो करा.